राम राम मंडळी, आमच्या लई भारी रेसिपीमध्ये तुमचं लई भारी स्वागत आहे.
आ हा हा हा, काय सुगंध येतोय. अरे मी घरी चालू आहे का बेकरीत आलोय चुकून?
होय जी धनी, तुम्ही घरीच आलाया.
बायको, काय बनवलंय आज? गोड क्रिस्पी असं बेकरीत गेल्यासारखं वाटतं.
अव धनी, ही मुंबईची पुण्याची पोरं आल्या ती का नाही, ती तिथं चॉकलेट बिस्किटं बेकरीचं खाना खाऊन सवय झाली आहे त्यासनी. ती इथं आमची भाजी भाकर खाऊन कंटाळल्या ती हो, म्हणून म्या त्यांना आवडेल अशी बिस्किटं बनवती.
अगं तुला जमल का ते?
धनी, अव तुम्ही काळजी करू नका, पोरासनी बिस्किटं कशी आवडतात ती बघा. तयार झाली की तुम्हाला बोलवते टेस्ट करायला बरं.
बरं बरं ठीक आहे, बनव बघूया.
मंडळी, आज मी बनवणार आहे अशी बिस्किटं जी खाऊन तुम्हाला मजा येईल. कोणी म्हणणारच नाही की तुम्ही ही घरी बनवल्या ती, आणि मुलासनी बी आवडत्याली, कारण ही लई भारी कलरफुल दिसते ती. तर मंडळी, मी इथं एक बाऊल घेतलाय, त्याच्यात 50 ग्रॅम सॉफ्ट बटर घेतलंय, त्याच्यात 50 ग्रॅम पिठी साखर घालायची. आता सॉफ्ट बटर म्हणजे काय, तर अर्धा तास आधी फ्रीजमधनं बाहेर काढून ठेवलेलं बटर, आणि हे असं फेटून घ्यायचं. आता तुमच्याकडे पिठी साखर नसेल तर साखर मिक्सरला बारीक करून घ्या, पण अखंड साखर घालू नका बरं का. असं हे चांगलं फेटून घेताना म्हणायचं, गोल गोल राणी हिथं कुठं पाणी, गोल गोल राणी हिथं कुठं पाणी. 5 मिनटं हे असंच फेटलं का नाही की याचा कलर असा पांढरा दिसायला लागतो आणि याचं टेक्स्चर असं क्रीमी क्रीमी झालं की मग हे बरोबर झालं म्हणायचं. आता हे कडचं काढून एकत्र करून घेऊया. आणि आता इथं घेतली मी एक चाळण आणि त्यात आपण चाळूया 1 कप मैदा, वजनी प्रमाण आहे 110 ग्रॅम, आणि पाव कप कस्टर्ड पावडर, 1 छोटा चमचा बेकिंग पावडर. आता हे समजा चांगलं चाळून घ्यायचं. तुम्ही दुसऱ्या ताटात बी चाळून घेऊन मग त्यात घालू शकता, पण हे चाळून घेणं गरजेचं आहे. आणि हे दोनदा चाळून घेतलात तर मग लय भारी, ह्याने चांगलं मिक्स होतं आणि बिस्किटं चांगली khuskhushit होतात. आता त्याच्यात घालूया लाल पिवळ्या मनुका, तेच हो टुटी फ्रुटी, तसंच काजू कापून घातल्या ती. आणि आता हे समजा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याच्यात घालूया आता थोडंसं दूध. इथं मी दूध बी अर्धा तास आधीच फ्रीजमधनं बाहेर काढून ठेवलं होतं. सगळ्या वस्तू रूम टेम्परेचरवर असाव्यात. 3 चमचे दूध घातलं आणि आता ह्याला जरा प्रेमानं हलक्या हातानं मिक्स करायचं. असं थोडंसं अंजारायचं गोंजारायचं, म्हणजे पीठ मळल्यासारखं करकरून मळायचं नाही, पण असं मिक्स करत मिक्स करत त्याला एकत्र गोळा बनवायचा. पण दूध जास्त घालायचं नाही बरं का, चमच्यानंच घालायचं. आता बघा हा गोळा बनवून तयार झाला आहे. आता याचे 2 भाग करूया आणि हलक्या हलक्या हाताने त्याचा एक बॉल तयार करायचा.
आणि आता काय करूया, हलक्या हलक्या हातानेच याचा थोडासा रोल बनवूया आणि याला बिस्किटाचा आकार देऊया. ह्याचे गोल गोल गोळे बनवून चपटं केलं तरी बी चालतंय म्हणा, पण मी ह्याला चौकोनी बिस्किटासारखं बनवून घेते. त्यासाठी मी एक प्लास्टिकचा कागद घेतलाय आणि त्यात हा रोल घालून घट्ट रोल करायचा. कडेनं बी ह्याला पॅक करूया का, तर ह्याला चांगला शेप यावा म्हणून. आणि आता ह्याला असा आकार देऊया. हलक्या हलक्या हाताने असं दाबायचं म्हणजे परफेक्ट चौकोनी आकार येतो. तर हे असं हलक्या हलक्या हाताने दाबायचं आणि असं प्रेस करायचं, पण जे बी करायचं ते हलक्या हातानेच करायचं बरं का. तसं म्या दोन्ही रोल बनवून घेतल्या ती. आणि आता त्याला 30 मिनिटासाठी फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवूया. आता 30 मिनटं झालेत बघा. म्या हे रोल बाहेर काढते. कसा मस्त शेप आलाय का नाही. आता ह्याला कागदामधून बाहेर काढूया, कारण आता आपण ह्याला बिस्किटाच्या शेपमध्ये कापणार आहे. चाकू सुरीच्या मदतीनं असे अर्ध्या अर्ध्या इंचावर कापून घ्यायचं. हळूहळू कापायचं, हे तुटू शकतं. समजा तुटलंच तर परत शेपमध्ये आणू शकतो, पण हे तुटू नये म्हणून जपून कापूया. म्या एक कापून दाखवते. ह्याचा आकार कसा मस्त झालाय बघा. जर थोडासा कडेनं तुटल्यासारखं वाटत असलं तर तुम्ही त्याला सेट करून घेऊ शकता. आणि आता याला ट्रेमध्ये ठेवायचं किंवा ताटात ठेवायचं. आता तुमच्याकडे ते ओव्हन असेल तर त्याच्यात हे भाजून घेऊ शकता.
अव्हन नाही ग, ओव्हन.
आता आमच्याकडे कुठलं आलंय हो ते ओव्हन का ओव्हन म्हणतात ते. तर मी इथं एका कढईमध्ये एक वाटी मीठ पसरलं आणि त्यावर एक स्टँड ठेवलं आणि झाकून फुल गॅसवर 10 मिनिटासाठी गरम केलं. 10 मिनिटानंतर आपण ही बिस्किटांची प्लेट त्याच्यात ठेवूया आणि झाकण लावूया. एकदम लो किंवा मीडियम गॅसवर 10 ते 15 मिनटं भाजू द्या. आता जवळजवळ 12 मिनटं झाले ती. आता मी ह्याला पलटी करून बघते. हे बघा, ही खालच्या बाजूने अशी हलकी हलकी सोनेरी व्हायला लागली का नाही की बरोबर झालं म्हणायचं. वरून मऊच आहे पण खालच्या बाजूनं गोल्डन झाली की ती बनल्या ती म्हणायची. याला हवा असेल तर दोन्ही बाजूनी बी भाजू शकता. एका बाजूनं भाजली का नाही तरी बी चालतात. आता याला बाहेर काढायचं आणि थंड होऊ द्यायचं. आणि आता खायला रेडी आहे ती बेकरी स्टाईलची बिस्किटं. धनी, अव धनी, ऐकलं का? अव बिस्किटं रेडी झाले ती.
अरे वा, खरंच की ग, खूप छान झालेत बिस्किट.
धनी, माझ्याकडं अजून एक सरप्राईज का काय म्हणतात का नाही ते हाय.
काय सरप्राईज? आता अजून काय आहे तुझ्याकडे?
ही बिस्किटं बनवली तसंच बॅटर मी अजून एक बनवलं, फक्त त्याच्यात काजू आणि टुटी फ्रुटी घातली नाही, बाकी सगळं सेम बनवलं. आणि त्याला केकवर डिझाईन करतेल्या कोनमध्ये भरलं आणि एका ताटामध्ये हे असं सांडगं घालतात का नाही तसं घालून घेतलं.
वर एक एक चिरी लावली आणि भाजून घेतलं. मग हाय का नाही लई भारी?
आयला बायको, तुझी आयडिया लय भारी आहे ग. भारी चालते की तुझं डोकं भारी हा.
मग धनी, अव त्यात मेंदूच आहे, कांदा बटाटे नाही ती. मंडळी, तुम्ही बी अशी बिस्किट नक्की बनवा आणि कशी झाले ती मला जरूर सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर like आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अरे म्हणजे हिला मला बिंडोक म्हणायचंय की काय? का माझ्या डोक्यात कांदे बटाटे आहेत असं म्हणायचं हिला? अगं अगं थांब थांब.
मंडळी, पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.